नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा आज किती छान असे तिळाचे लाडू केलेत मी. तीळ आणि गूळ मिक्स असे लाडू बनवलेले आहेत, तर खूपच छान लाडू तयार झालेले आहेत. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा इकडे मी एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर इकडे मी बघा सपाट वाटी तीळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि आपण एका हाताने लाडू कसे बांधायचे आणि पाक कसा करायचा ते सगळ्याच टिप मी याच्यात दाखवणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला लाडूची तयारी करायची आहे. तर एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी गूळ असे प्रमाण घ्यायचं आहे. तर आता चला मग करूया सुरुवात. तर आता मी अगोदर तीळ छान अशी भाजून घेते. तर इकडे बघा गॅसवरती कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आपल्याला 5 मिनटं तीळ छान अशी भाजून घ्यायची आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती ही तीळ भाजून घ्यायची. तर जोपर्यंत आपले तीळ भाजले जात नाही तोपर्यंत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने चमच्याने तिला असं ढवळतच राहायचं आहे. जोपर्यंत तिचा आवाज येत नाही, तडतड करत नाही तोपर्यंत ही तीळ छान अशी मस्त खुसखुशीत अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही 5 मिनटं छान अशी तीळ भाजून घेतलेली आहे आणि कलरही थोडा चेंज झालेला आहे. बघू शकता तुम्ही तीळ पण बघा अशी उडते कढईमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला छान अशी तीळ भाजून घ्यायची आहे. आणि मी प्युअर तीळ आणि गूळ हे दोनच वस्तू घालणार आहे, याच्यात दुसरी वस्तू टाकायची गरज नाही आपल्याला. तर तुम्हाला शेंगदाणे जर टाकायचे असेल तर तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता, पण मी तर शेंगदाणेचा वापर करणार नाही आहे. आता तीळ छान भाजली गेलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता तीळ मी काढून घेतलेली आहे आणि आता परत आपल्याला गॅसवरती पाक करायचा आहे आता. तर बघा इथं अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि आता याच्यात अर्धा कप पाणी घ्यायचे. मी अंदाजे पाणी घेतलेले, पण तुम्हाला मी कपाचं माप सांगणार आहे. तर अर्धा कप पाणी टाकायचे किंवा 2 चम्मच पाणी घालायचे आणि जोपर्यंत आता हा पाक तयार होत नाही तोपर्यंत याला चमच्याने असंच ढवळत राहायचे. पाक तयार व्हायला कमीत कमी 5 ते 10 मिनटं लागतील, लगेच तयार होत नाही. आणि पाक जेव्हा तयार करतो आपण त्यावेळेस गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा मी ढवळतच होते 5 मिनटं. आणि आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊ आणि चेक करून बघू आपण पाक तयार झाला की नाही. तर इकडे मी पाणी घेतलेलं आहे, आता बघू आपण. तर बघा पाक तयार झालेला नाही आणि असं गूळ असा पसरट होतोय, याचा अर्थ आपला पाक तयार झालेला नाही. अजून परत आपल्याला 2 ते 3 मिनटं असंच ढवळत राहायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी परत ढवळत होते आणि आता परत पाक तयार आहे की झाला की नाही आपण बघू. तर बघा थोडीशी नॉर्मल गोळी तयार झालेली आहे. आता आपण हाताने चेक करून बघू. तर बघा गोळी तयार होते, म्हणजे आपला पाक 90% तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपला फक्त 10% पाक बाकी आहे. तो आता आपण याच्यामध्ये तीळ ॲड करून घेऊ आता कढईमध्येच.
अगदी सोपी पद्धत दाखवणारी आणि अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर आता आपण 1 मिनिटासाठी आता तीळ आणि गूळ कढईमध्येच छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. तर बघा, मी आता असं मिक्स करून घेतलेलं आहे, तर तो गूळ आणि तीळ अशी पसरट होते, जमा होत नाही एका ठिकाणी. तर आपल्याला जोपर्यंत हा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपले लाडू छान असे गोल तयार होतील आणि एका हाताने आपल्याला करता येतील. तर बघा, आता कढईला बिलकुल खाली चिटकत नाही आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर पाक समजत नसेल तर तुम्ही अशी माझी साधी आणि सोपी पद्धत वापरून बघा. आता कढईला बिलकुल ती चिटकत नाही, छान अशी मोकळी होते बघा. आता आपण हा पाक आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपला गोळा तयार होतोय आता कढईमध्ये. तर इकडे मी आता एक प्लेट घेतली आणि आता याच्यामध्ये आपल्याला हा गोळा काढून घ्यायचा आहे. आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान असा मस्त आलेला आहे. तर आता पूर्ण असं काढून घेते मी कढईमधून. आणि आपल्याला आता हा गोळा 10 मिनिटासाठी थंड करून घ्यायचा आहे. एकदमच लाडू तयार करायचे नाही आहेत. 5 किंवा 10 मिनटं नॉर्मल कोमट कोमट राहिलं त्यावेळेस आपण हे लाडू बांधून घ्यायचे. तर आता 5 मिनटं झालेले आहेत आणि थोडा गोळा थंड झालेला आहे. आणि मी इकडे साईडला पाणी घेतलं एका वाटीमध्ये आणि आपण हाताला थोडं पाणी लावून घेणार आहोत, म्हणजे चटका वगैरे लागणार नाही आणि लाडूही छान असे बांधले जातात. तर मी तुम्हाला एकच हाताने लाडू बांधून दाखवते बघा. आता दोघी हाताने लाडू बांधायची काहीच गरज नाही. अशी ट्रिक्स वापरते माझ्या पद्धतीने, तर तुमचेसुद्धा लाडू फुटणार नाहीत किंवा तुटणार नाहीत. तर बघा, इथे छान असा गोळा झालेला आहे, मस्त गोल लाडू तयार झालेला आहे आणि एकाच हाताने बांधून दाखवलेला आहे मी. तर परत तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. खूप साधी ट्रिक आहे, काही जास्त अवघड नाही आणि साध्या भाषेत सांगते मी तुम्हाला, काही जास्त अवघड भाषेत पण बोलत नाही मी. तर बघा, ज्यावेळेस आपण लाडू बांधतो त्यावेळेस प्रत्येक लाडूच्या बांधण्याच्या वेळेस आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्या हाताला चटके लागणार नाही. आणि हे मिश्रण थंड पण नाही करायचं, जास्त थंड जर केलं तर लाडू बांधले जाणार नाहीत. तर थोडं कोमट कोमट मिश्रण राहिलं की लगेच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर आता मी सगळे लाडू आता अशाच पद्धतीने बांधून घेते. खूप छान असे मिश्रण तयार झालेलं होतं, जास्त अवघडही नाही काही नाही, साधी आणि सोपी पद्धत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लाडू करून बघा. आणि आपल्याला जोपर्यंत हे लाडू आपण पूर्ण बांधत नाही तोपर्यंत हे मिश्रण असंच राहील छान असं. तर आता शेवटचा लाडूसुद्धा मी तुम्हाला अशाच पद्धतीने बांधून दाखवते.
तर बघा, मी सगळे लाडू बांधून घेतले आणि बघा आता एकच गोळा आता उरलेला लाडूचा, तर मी तो सुद्धा तुम्हाला एका हाताने बांधून दाखवते. खूप छान असे टेस्टी लाडू तयार झालेले आहेत. हाताला थोडं मी परत पाणी लावून घेतलं आणि बघा किती छान असा लाडू तयार झाला. आणि मी हा जो शेवटचा गोळा होता थोडा मिश्रण जास्त उरलेलं आहे म्हणून मी हा लाडू थोडा मोठा केलेला आहे. तर अशा पद्धतीने आता मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. छान लाडू तयार झालेले आहेत. कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा माझे तिळाचे लाडू कसे तयार झाले ते नक्कीच सांगा. तर खूपच सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. छान असा गोल आकार आलेला आहे आणि मी एकाच हाताने बांधलेले आहेत, बघू शकता. दोघी हाताचा वापर मी बिलकुल केलेला नाही, तरीसुद्धा किती सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.